Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल bainganmasala. तर bainganmasala कसा बनवायचा आहे ते या recipe तून आपल्याला लक्षात येईल. या ठिकाणी चार वांगी घेतलेली आहेत. या ठिकाणी चार चमचे besan, दोन चमचे रवा व दोन चमचे cornflour घ्यायचे आहे. हा मसाला आपण वांगी फ्राय करण्यासाठी वापरणार आहोत. एक चमचा जिरापूड, एक चमचा धनापूड, एक चमचा काश्मीरी मिरची पूड व चाट मसाला वापरायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे व छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला आपण वांग्याच्या वरती अप्लाय करणार आहोत. तिखट मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचं आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे. तर पाण्याचा शिपका देऊन ते हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्सचर जास्त पातळही करायचं नाही, नाहीतर जास्त घट्टही करायचं नाही. अगदी वांग्याला जास्त व्यवस्थित लावता येईल असेच हे बॅटर तयार करायचे आहे. या ठिकाणी हा मसाला तयार झालेला आहे. तर आता तो साईडला ठेवून द्यायचा आहे व वांगी कट करून घ्यायची आहे. आता फक्त त्याचे दोन भागच करायचे आहेत. वांगी काळी पडू नयेत म्हणून पाण्यामध्ये मीठ टाकून ते चिरलेली वांगी त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता त्याचे काटे काढून त्याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सगळीच वांग्याची दोन भाग करून घेतलेले आहेत. आता आतूनही छान कट द्यायचा आहे. फ्रेंड्स, हा कट कशासाठी द्यायचा आहे तर यामध्ये आपल्याला जो बनवलेला मसाला आहे ना तो यामध्ये फिल करायचा आहे, भरायचा आहे आपण यामध्ये. त्यामुळे ही वांगी खूप छान टेस्टी होतात. खरंच तुम्ही ही ह्या पद्धतीची वांगी घरी नक्की करून पहा, सगळ्यांना खूप आवडतील. थोडी वेगळी पद्धत आहे आणि वेगळी टेस्टही आहे. तर चला आता वांग्यामध्ये मसाला कसा भरायचा ते पाहूया. बघा, पहिल्यांदा आधी आतमध्ये जसं आपण कट दिलेला आहे त्याच्यामध्येही छान फिलअप करायचं आहे. त्याची टेस्ट आतपर्यंत छान येते. असं वरून कोटिंग ही अजिबात हलत नाही. जर आपण हे वांगी फ्राय करून घेतली त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की अजिबातच ह्याचं कोटिंग निघून येत नाही, छान त्याला अप्लाय होते.
व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने आपण सगळ्याला सगळ्या वांग्यांना मसाला अप्लाय करायचा आहे. तर वांग्यांना हा मसाला अप्लाय करून झाल्यानंतर थोड्याशा तेलामध्ये ही वांगी फ्राय करायची आहेत. आता फ्राय कशी करायची आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून लक्षात येईल. काश्मीरी मिरची पूडमुळे खूप छान कलर येतो. यामध्ये मी तिखट वापरलेलं नाही. काश्मीरी मिरची फार तिखट नसते, फक्त ती कलर येण्यासाठीच वापरलेली आहे. आता ही वांगी छान पलटून घ्यायची आहेत. आता तुम्हाला वाटेल की ही वांगी पलटल्यावर हा मसाला निघून येईल, पण असे काहीही होत नाही. अगदी छान क्रिस्पीनेस त्याला येतो. पहा किती छान ते अप्लाय झालेले आहे. अशा प्रकारेच सगळी वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. अगदी हळूवारपणे ही वांगी पलटून घ्यायची आहेत. खूप छान कलर आलेला आहे. अतिशय सुंदर वासही घरामध्ये येत आहे या वांग्याचा. आता ही वांगी झाकण झाकून छान शिजवून घ्यायची आहेत. आता आपण याला छान कोळशाची ठिकरी देणार आहोत, म्हणजे अगदीच वेगळाच स्मोकी फ्लेवर याला येतो. कोळसा छान फुलवून घेतला आहे व त्याच्यावर तूप टाकल्यामुळं त्याच्यात छान स्मोकीनेस येण्यास मदत होणार आहे. तर असा स्मोकीनेस आलेला आहे तर पाहायचं आहे आणि वांगं आपलं शिजलंय का तेही पाहायचं आहे. तर अशा प्रकारे ही आता वांगी छान तयार झालेली आहेत. तर आता साईडला काढून ठेवायचे आहेत. तर फ्रेंड्स, आता आपण ग्रेव्हीसाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. जास्त फाईन चॉप करत बसायची काहीच गरज नाही, कारण आपण याचा मसाला बनवणार आहोत. या ठिकाणी मसाल्यामध्ये एक चिरून tomato घ्यायचा आहे, तोही उभाच काप करायचा आहे. जास्त बारीक करत बसायचं नाही, कारण तोही आपण मसाल्यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी दोन ते तीन चमचे खोबऱ्याचा खीस घ्यायचा आहे. या ठिकाणी थोड्याशा तेलामध्ये tomato आणि कांदा छान फ्राय करायचा आहे. त्यामध्येच खोबऱ्याचा किसही टाकायचा आहे व तोही छान परतून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी अर्धा इंच इतके आले चिरून यामध्ये टाकायचे आहे व चार पाच लसूण पाकळ्याही यामध्येच टाकायचं आहे. यामध्ये kasuri methi टाकायची आहे. साधारणपणे अर्धा चमचा kasuri methi टाकायची आहे. एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे व छान हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये फ्रेश कोथिंबीरही टाकायची आहे. त्यानंतर शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. साधारणपणे दोन चमचे इतके शेंगदाण्याचे कूट यामध्ये टाकायचे आहे. शेंगदाणे छान भाजून त्याचे कूट यामध्ये टाकायचे आहे व सगळ्यात लास्टला थोडंसं तेल टाकून परत छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार chutney ॲड करायची आहे. आपल्याला जेवढं तिखट आवडतं तेवढं यामध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी कांदा लसूण chutney वापरलेली आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर मिरची पूड वापरली तरीही चालू शकते. तर आता हा आपला मसाला भाजून तयार आहे. तर तो आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. छान फाईन पेस्ट तयार करायची आहे. अगदी ज्याप्रमाणे काजूकरीसाठी मसाला तयार करतो त्या पद्धतीनेच त्याची पेस्ट तयार करायची आहे. तर सेम कढईमध्ये आपण तेल टाकून आता ही बनवलेले बनवलेला मसाला आहे तो छान परतून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तेल छान कडलेले आहे. तर आता हा मसाला डायरेक्ट कढईमध्ये ट्रान्सफर करायचा आहे व छान परतून घ्यायचा आहे. कलर येण्यासाठी थोडंसं kashmiri mirch powder यामध्ये ॲड केलेली आहे. नाही टाकली तरीही चालू शकते. थोडंसं पाणी टाकून परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला किती थिक ग्रेव्ही हवी आहे, किती पातळ हवी आहे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार या ठिकाणी मीठ टाकायचं आहे व परत छान उकळी येऊ द्यायचे आहे व जे आपण वांगी फ्राय करून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आहे. वाव, किती छान दिसत आहेत फ्रेंड्स. ही जेवढी छान दिसतात का नाही त्याहीपेक्षा ही छान टेस्टी होतात. तर तुम्ही ही नक्की घरी बनवून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. ही वांगी अगदी तुम्ही रोटीबरोबर जरी खाल्ली तरीही खूप छान लागेल. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, सगळ्याबरोबर ही मॅच होणारी आहे. तर अशा प्रकारे ही आपली आजची नवीन अशी recipe तयार झालेली आहे. लास्टला मी गरम मसाला व थोडीसा kasuri methi टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीरही यामध्ये टाकायची आहे व झाकण झाकून परत त्याला एक पाच मिनिट स्टीम देऊन घ्यायचे आहे. चटपटीत होण्यासाठी थोडासा लास्टला चाट मसाला टाकायचा आहे. जर तुम्हाला चाट मसाला आवडत नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. जर एखादा पदार्थ अपेक्षेपेक्षा चांगला झाला तर होणारा आनंद हा नक्कीच सगळ्यात जास्त असतो.
तुम्ही कधी या पद्धतीने वांग्याचा प्रकार करून पाहिलाय का? नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे जर काय बदल असेल तर तोही सुचवा, म्हणजे आपण त्या पद्धतीनेही recipe बनवू शकतो. तर वर कोथिंबीर गार्निश करून छानपैकी सर्व करायचे आहे. तर सोबत कांदा आणि चपाती, त्याचबरोबर लिंबू, लिंबूमुळे छान टेस्ट येते. या ठिकाणी चपातीबरोबर ही वांग्याची भाजी सर्व केलेली आहे. तर कशी वाटली ही आजची बैंगन स्पेशल, तर नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये, तोपर्यंत thank you.